मी कारकल शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष बिराजदार. आम्ही इथं कादर शेख साहेबांना आमच्या शाळेविषयी सगळे व्यथा मांडलेलो आहे. शाळा सुरू होऊन आता दोन महिने झालेले आहे, तरी आमच्या गावाला जे काय हेडसर मुख्याध्यापक म्हणून अ, आमचे गाव घेतलेले आहे बुधाळे सर म्हणून, त्यांनी आजपर्यंत आमच्या गावाला आले नाही आणि पद स्वीकारले नाही मुख्याध्यापकाचा. त्यासाठी दोन महिन्यापासून आमच्या गावातील मुलांचे शिक्षणाविषयी अ, फार मोठा नुकसान झालेलं आहे. तरी त्याविषयी आम्ही कादर आपलं शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी कादर साहेबांना यांना भेटलो. भेटून त्यांना आमचे व्यथा काय आहे ते आम्ही सांगितलेलं आहे आणि तसं निवेदन पण, लेखी निवेदन पण दिलेलं आहे. सोमवार किंवा मंगळवारपर्यंत तुमचे श- मुख्याध्यापक मिळून जाईल म्हणून असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे तोंडी. त्यामुळं आम्ही पण त्यांना दोन दिवसाची अल्टिमेटम दिलो, सोमवार मंगळवारपर्यंत जर नाही झाले तर सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही इथं माननीय श्री शिव मॅडमच्या आवारात त्यांच्या शाळा म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही शाळा इथं भरवणार आहे. आणि ते पण झाले नाही, आम्ही माननीय श्री कलेक्टर साहेबांना तर तिथं अ, आम्ही निवेदन देणार आहे. तरी ह्या शालेय म्हणजे ह्याच्यामध्ये राजकारण जे कोणी आणत असेल त्यांनी आणू नये कृपया, कारण शिक्षण हा शिक्षण मंदिर आहे. आजचा विद्यार्थी उद्याचा ब- देशाचा नागरिक घडू म्हणजे ब- मोठा व्यक्ती होऊ शकतो. त्यासाठी आम्हाला एकच विनंती करायचं आहे की आमच्या आम्हाला जेवढं शिक्षक कमी आहे आमच्या कारखाना या जिल्हा परिषद शाळेला, तेवढं त्यांनी आपण शिक्षण खात्याने पूर्तता करावी. या- एवढं बोलतो आणि रजा घेतो.